सगळ्यांनी व्यवस्थित लक्ष द्यायचं. ज्याच्याजवळ वचन आहे तो आशीर्वादित आहे. तो तीस पट, साठ पट, शंभर पट फळ देतो. पण काही बी वाटेवरती पडले, पाखरांनी ते खाल्ले, फळ आलं का? काही बी खडकात पडले, मूळ न मिळाल्याने ते जळून गेले, फळ मिळालं का? काही बी काटेरी झाडात पडले, उगवले, पण त्या काटेरी झाडांनी त्याला गुदरम गुदमरून टाकलं आणि ते मरून गेलं, फळ आलं का? काही बी चांगल्या जमिनीत पडले, त्यांनी तीस पट, साठ पट आणि शंभर पट फळ दिलं.
Hallelujah.
Hallelujah, Hallelujah.
Hallelujah. Hallelujah.
ज्याचं हृदय परमेश्वराचं वचन ऐकण्यासाठी उत्सुक आहे, ते वचन स्वीकारण्यासाठी उत्सुक आहे, तो माणूस आशीर्वादित आहे. हालेलुया.
Hallelujah.
देव त्याच्याबद्दल संतुष्ट आहे, परमेश्वर त्याच्याबद्दल आनंदी आहे, तो शेतकरी त्या जमिनीबद्दल आनंदित आहे जी तीस पट, साठ पट आणि शंभर पट फळ देते.
Yes. Hallelujah. Hallelujah.
पण अशा जमिनीबद्दल परमेश्वर संतुष्ट नाही जी वाट करून ठेवलेली आहे, जी दगडासारखं करून ठेवलेली आहे, किंवा भलतच तिथं काय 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 उगवून आलेलं आहे, अशा जमिनीचा परमेश्वराला वीट आहे. आणि अशा जमिनीबाबत परमेश्वर बिलकुलही आनंदी नाही, संतुष्ट नाही.
Hallelujah.
पण जी जमीन स्वीकारते, त्याला आपल्या मध्ये ठेवते, हालेलुया,
Hallelujah.
त्या जमिनीबद्दल देव संतुष्ट आहे आणि तीच जमीन भरपूर पट फळ देते.
Hallelujah.
देवाच्या लोकांना, आम्ही देवाचं वचन ऐकून आमच्यामध्ये साठवून ठेवणारी माणसं असलं पाहिजे.
Yes.
जर देवाचं वचन आमच्या जवळ नाही, आम्ही अडखळले जाऊ, आम्ही पडले जाऊ, या जगाला तोंड देता आम्हाला येणार नाही.
Hallelujah.
ज्याच्या पाखरांनी खाल्लेला आहे, दगडात उगवून आलेलं नाही किंवा काटेरी झुडपात, अशी ज्यांची हृदय असतील ती जगाला सामोरं जाता जा, जाऊ शकणार नाहीत किंवा परिस्थितीला सामोरं जाऊ शकणार नाही, ती ढासळली जातील, ती पडली जातील. हालेलुया.
Hallelujah.
पण जे देवाचं वचन ऐकल, आपल्यामध्ये ठेवल, त्या प्रमाणात चालल, कुठलीही परिस्थिती येऊ दे, तो कधीच ढासळणार नाही. कोणत्याही परिस्थितीत तो देवाला फळ देत राहील.
Hallelujah.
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 समजा लागले का?
Lord.
अडकळतो कोण? पडतो कोण? आणि ढासळतो कोण? ज्यानं आपलं हृदय वाटेसारखं, दगडासारखं आणि काटेरी झुडप्यांसारखं केलेलं आहे. घाबरतो कोण? ज्याने आपलं हृदय दग त्या दगडासारखं, त्या झुडपांसारखं आणि त्या वाटेवरल्या जमिनीसारखं केलेलं आहे. घाबरून पळून जातो कोण किंवा संकटांना भीतो कोण? ज्याने आपली हृदय अशी वाटेसारखी केल्या, झुडपासारखी केल्या आणि दगडासारखी केल्या. पण ज्यानं आपलं हृदय परमेश्वरासाठी नांगरलंय, ज्यानं आपलं हृदय परमेश्वरासाठी तयार केलंय, ज्यानं आपलं हृदय परमेश्वरावरती ठाम ठेवलंय, काही येऊ दे तो ढासळत नाही आणि उलट अधिक आणि अधिक फळ देत राहतो.
Amen. Hallelujah.
Hallelujah. अधिक आणि अधिक तो काय देत राहतो? फळ देत राहतो. देवाचा गौरव तिथं होतो, परमेश्वराचा महिमा तिथं होतो.
Hallelujah.
पण घाबरतो कोण? अभितो कोण? आणि संकटांना बघून आपला मार्ग बदलतो कोण? ज्यांनी आपले हृदय वाटेसारखी केल्यात आणि झुडपासारखी केल्यात आणि दगडासारखी केल्यात. देव यांच्याबद्दल संतुष्ट नाही. देव यांच्याबद्दल संतुष्ट आहे जे देवाचं वचन ऐकतात, ठेवतात, त्याप्रमाणे वागतात, ती मरोपर्यंत देवाला फळ देत राहतात आणि देवाचा गौरव करत राहतात.
Hallelujah.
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 देवाचं वचन तुम्हाला जवळ राहू दे. परमेश्वराचं वचन जर तुमच्या जवळ आहे तर भय तुम्हाला अजिबात येणार नाही किंवा कोणत्याच गोष्टीत तुम्ही पडणार नाही. हालेलुया.
Hallelujah.
देवासाठी सुंदर अशी टाळी वाजली आहे.